पाणीपुरी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी ही पाणीपुरी आहे. पण हीच पाणीपुरी घरी बनवायची म्हटली की जशी गाड्यावर चव येते ना तशी येत नाही. तर आज मी तुम्हाला परफेक्ट अशी पाणीपुरीची डिटेल रेसिपी दाखवणार आहे. त्यामध्ये अशा ह्या एक कप रव्यापासून टम्म फुललेल्या एकदम क्रिस्पी पाणीपुरीच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. रगडासुद्धा पाहणार आहोत आणि मस्त असे चटपटीत पाणीसुद्धा पाहणार आहोत. डिटेल रेसिपी आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा नक्की करा. सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण रगड्याची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी एक वाटी पिवळे वाटाणे रात्रीच भिजत घातले होते, त्यातलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि आता हे वाटाणे एका कुकरमध्ये काढून घ्यायचं आहे. कुकरमध्ये वाटाणे काढून घेतले, त्याचबरोबर यामध्ये तीन मीडियम साईजचे बटाटे साल काढून घालायचे आहेत. मी तसेच घातलेत, तुम्ही कापून सुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे वाटाणे आणि बटाटे बुडतील इतपत पाणी घालायचं आहे. आणि आता याचं आपल्याला झाकण लावायचं आहे, शिट्टी लावायची आहे आणि गॅसवरती एक सात ते आठ शिट्टी आपल्याला ह्याच्या काढून घ्यायच्या आहेत. वाटाणे शिजायला खूप जास्त वेळ लागतो, त्यासाठी सात ते आठ शिट्ट्या इथे आपल्याला काढून घ्यायच्याच आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवरती ह्या शिट्ट्या काढून घ्यायचे. तर इथे आपल्या रगड्यासाठी बेस तयार होते, तोपर्यंत आपण पाणीपुरीसाठीचं पीठ मळून घेऊया. तर इथे पहा, इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर बरेच जण म्हणतात की पाणीपुरीच्या पुऱ्या बनवायला जाड रवाच वापरायचा, तर असं काही नाहीये, तुम्ही जाड बारीक कुठलाही रवा वापरू शकता. याआधी सुद्धा मी पाणीपुरीची डिटेल रेसिपी दाखवली होती, त्यामध्ये मी जाड रवा वापरून पाणीपुरीच्या पुऱ्या केल्या होत्या. पण आज मी तुम्हाला बारीक रवा वापरून ह्या पुऱ्या करून दाखवणार आहे, त्यासुद्धा एकदम क्रिस्पी बनून तयार होतात. आता हा रवा घेत असताना अशा पद्धतीची वाटी घ्यायची आहे. तर इथे मी तुम्हाला ही दुसरी जी वाटी दाखवली अशा पद्धतीची इथे आपल्याला वाटी वापरायची नाही, जी खालून वरून सेम असेल अशीच वाटी वापरायची. आता ज्या वाटीने एक कप रवा घेतला त्याच वाटीने पाव कप इथे आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मैदाऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता, पण मैद्याने रिझल्ट खूप छान येतात. तर मैदा इथे मी थोडासा चाळून घेते, कारण जुना होता, त्यामध्ये जाळी वगैरे असेल तर ते निघून जाईल. तर मैदा रवा चाळून घेतला, छान असं मिक्स करून घ्यायचंय. यामध्ये आपल्याला तेल मीठ काहीही वापरायचं नाहीये, फक्त रवा मैदा आणि पाण्याने ह्याचं पीठ मळून घ्यायचंय. तिथे मी रवा आणि मैदा मिक्स करून घेतला. ज्या वाटीने रवा मोजला त्याच वाटीने इथे आपल्याला अर्धी वाटी कडकडीत गरम केलेलं पाणी घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता पाण्यामधून छान असा धुवा निघत आहे, अशा पद्धतीचंच इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एक कप रवा, पाव वाटी मैदा आणि अर्धी वाटी कडकडीत गरम पाणी. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. मेजरमेंट जर तुम्ही परफेक्ट घेतलात तर तुमच्या पाणीपुरीच्या पुऱ्यासुद्धा अगदी परफेक्ट बनवून तयार होतात. पाणी खूप गरम होतं, त्यासाठी सुरुवातीला चमचाने मिक्स केलं आणि आता आपल्याला छान असं हाताने याला मळून घ्यायचं आहे. अगदी छान असं पाच ते सहा मिनिटे मळून मळून अगदी याला आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचंय, अजिबात रवा रवा दिसायला नको. तर इथे पहा, इथे मी एक चार ते पाच मिनिटे याला छान असं मळून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता अगदी छान असा सॉफ्ट डो बनून तयार झालेला आहे. यावरती अजिबात क्रॅक्स वगैरे नाही आहेत. आता हे पीठ आपल्याला एक ते दीड तासासाठी असंच भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. यावरती आपल्याला एखादा कॉटनचा रुमाल झाकायचा आहे, म्हणजे वरचं जे पीठ आहे ते कोरडं होणार नाही, अगदी छान असं मऊसूद राहतं. पीठ जेवढं छान भिजेल तेवढं जास्त पुऱ्या अगदी छान कुरकुरीत बनून तयार होतात. तर इथे पहा, इथे मी बरोबर एक ते दीड तास हे पीठ भिजत घातलं होतं. परत एकदा एक दोन ते तीन मिनिट याला छान असं मळून घेऊया. तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा हे पीठ जे आहे ते थोडंसं घट्ट झालेलं आहे, कारण रवा आहे, रवा पाणी शोषून घेतं आणि पीठ छान असं फुलल्या जातं. त्यासाठी याला आपल्याला एक ते दीड घंटा रेस्टसाठी ठेवून द्यायचंच आहे. तर इथे पहा, इथे मी दोन ते तीन मिनिटं परत एकदा याला छान असं मळून घेतलं. आता याचे आपल्याला अगदी छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला ह्या पाणीपुरीच्या पुऱ्या कितपत लहान मोठ्या बनवायच्या आहेत त्या आकारानुसार याचे गोळे तयार करून घ्यायचे. आता तुम्ही इथे जर एक मोठी पोळी लाटून घेतली आणि त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या काढून तशा जर पाणीपुरीच्या पुऱ्या तयार केल्या तर त्यातल्या अर्ध्या पुऱ्या फुलल्या जातात आणि अर्ध्या अजिबात फुलत नाहीत. त्यासाठी हीच पद्धत वापरा, म्हणजे सगळ्या पुऱ्या अगदी एकसारख्या लाटल्या सुद्धा जातात आणि एकसारख्या मस्त अशा टम्म फुलून तयार होतात. अशाच पद्धतीने संपूर्ण पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊया. ह्या एक कप पिठामध्ये तुम्ही पाहू शकता एवढे सगळे गोळे तयार झालेले आहेत. इथे आपले साठ ते पासष्ट पुऱ्या बनवून तयार होतात. जे आपण वीस रुपयाच्या पाणीपुरीमध्ये फक्त सहा पुऱ्या बनवून खातो, त्याच वीस रुपयाच्या रव्यामध्ये पन्नास ते साठ पुऱ्या बनवून तयार होतात, त्याही अगदी मस्त कुरकुरीत आणि टम्म फुललेल्या. आता काय करायचं, यावरती हलकासा ओलसर केलेला रुमाल झाकून ठेवायचे, म्हणजे जे आपण गोळे बनवलेले आहेत ते कोरडे होणार नाहीत. आता इथे आपल्याला एखादा कॉटनचा रुमाल किंवा टॉवेल घ्यायचा आहे, अशा पद्धतीने पसरून ठेवायचा आहे, कारण इथे आपल्याला संपूर्ण पुऱ्या अरेंज करून ठेवायच्या आहेत, एकसारखं लाईनीने ठेवायच्या आहेत, म्हणजे संपूर्ण पुऱ्या एकाच वेळी आपल्याला तळून घेता येईल. इथे आपल्याला एक एक पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडने उलटपलट करून लाटायचे, म्हणजे एका बाजूला जाड आणि एका बाजूला पातळ अशी ही पुरी होणार नाही. तर इथे पहा, इथे मी दोन्ही बाजूंनी छान असं उलटपालट करून ह्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. खूप जास्त मोठ्या सुद्धा करायच्या नाही, नाहीतर तोंडामध्ये त्या मावतच नाहीत. तर इथे पहा, इथे आपली एक पुरी लाटून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप जास्त जाड ठेवलेली नाहीये, हलकीशी पातळच ठेवायची, म्हणजे अगदी छान हलक्या फुलक्या पुऱ्या बनवून तयार होतात. आता एक पुरी लाटून झाली तर हे अशा पद्धतीने इथे आपल्याला टॉवेलवरती ठेवायची आहे आणि लाटून घेतलेल्या बाकीच्या पुऱ्या सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने एका लाईनीने ठेवायच्या आहेत, म्हणजे तळताना सुद्धा आपल्याला तशाच तळता येईल. पण असं करायचं नाही की एक एक पुरी तळ लाटून घेतली आणि लगेच तळायला घेतली, तर असं आपल्याला अजिबात करायचे नाहीत. संपूर्ण पुऱ्या एकदाच लाटून घ्यायच्या आहेत आणि एकदाच तळायला घ्यायच्या आहेत. तुम्ही जर मी सांगितलेल्या ह्या पद्धतीने पाणीपुरीच्या पुऱ्या बनवल्या तर अगदी महिनाभर स्टोअर करून ठेवला तरीसुद्धा अगदी क्रिस्पी बनवून तयार राहतात, अजिबात मऊ वगैरे पडत नाहीत. पण बरोबर मी सांगितलेल्या टिप्स फॉलो करूनच तुम्ही ह्या पुऱ्या बनवा. तर इथे पहा, इथे आपण बाकीच्या पुऱ्यासुद्धा अशाच पद्धतीने लाटून घेऊया आणि एकसारखं एका लाईनीमध्ये अरेंज करून घेऊया.
तर इथे पहा, इथे माझ्या संपूर्ण पाणीपुरीच्या पुऱ्या ज्या आहेत त्या लाटून झालेल्या आहेत. दोन ते तीन पुऱ्या मी इथे तुम्हाला लाटून दाखवल्या. सगळ्याच पुऱ्या लाटत बसल्या तर व्हिडिओ खूप जास्त लांब होईल, त्यासाठी थोड्याच लाटून दाखवलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता लाटून घेतलेल्या पुऱ्या अशा पद्धतीने एका लाईनीने ठेवायच्या आहेत, कारण सर्वात आधी आपण जी पुरी लाटून घेतली तीच पुरी सर्वात आधी आपल्याला तळायला घ्यायची. जी लाईन आपण सर्वात आधी लाटून घेतली त्याच लाईनीने सुरुवात सुद्धा करायची आहे. तर पुरी तळत असताना काय करायचं, जी वरची बाजू जी आहे ती वरीच ठेवायची आहे आणि खालची बाजू खालीच ठेवायची आहे, हे लक्षात असू द्या. तर आता इथे पहा, इथे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हे कडकडीत गरम असायला हवं, धुवाधार गरम असायला हवं, अजिबात थंड असायला नको. तेलामध्ये पुरी सोडल्यानंतर झाऱ्याच्या सहाय्याने वरच्या बाजूने अशा पद्धतीने टॅप टॅप करायचं, म्हणजे पाणीपुरीच्या पुऱ्या अगदी टम्म फुलून तयार होतात. तर एक एक पुरी सोडायची आहे, खूप जास्त पुऱ्या एकाच वेळी टाकायच्या नाही, नाहीतर काही पुऱ्या फुलल्या जातात आणि काही पुऱ्या अजिबात फुलत सुद्धा नाहीयेत. आणि इथे तुम्ही पाहू शकता ह्या पाणीपुरीच्या पुऱ्या किती मस्त अशा टम्म फुललेल्या आहेत. रंग अगदी सुरेख येतो. तुम्हाला जेवढ्या हँडल होतील तेवढ्याच पुऱ्या एका वेळी तेलामध्ये सोडायच्या आहेत, खूप जास्त गर्दी करायची नाही. तर इथे पहा, इथे मी चार पुऱ्या सोडल्या होत्या, चारही पुऱ्या छान अशा तळून झालेल्या आहेत, मस्त टम्म फुलल्यात, रंगसुद्धा अगदी परफेक्ट आलेला आहे. आता ह्या पुऱ्या आपण काढून घेऊया आणि ह्याच पद्धतीने बाकीच्या पाणीपुरीच्या पुऱ्यासुद्धा आपण तळून घेणार आहोत. परत परत सांगते, तेल हे धुवाधार गरम असायला हवं, तरच तुमच्या पुऱ्या अगदी छान अशा टम्म फुललेला बनून तयार होतात. तर एक एक पुरी तेलामध्ये सोडायची आणि झाऱ्याच्या सहाय्याने वरच्या बाजूने छान असं टॅप टॅप करायचं, म्हणजे प्रत्येक पुरी अगदी छान अशी टम्म फुलून तयार होते. तुम्ही पाहू शकता प्रत्येक पुरी जी आहे ती मस्त अशी फुलत आहे, अजिबात दबत नाही किंवा चपटी होत नाही. एका वेळी एक सहा ते सात पुऱ्या तुम्ही सोडू शकता, खूप जास्त एकाच वेळी सोडू नका, नाहीतर तुम्हाला त्या हँडल होणार नाहीत, का एकतर करपल्या जातील नाहीतर मग त्या चपट्याच राहतील. तर इथे पहा, इथे मी जेवढ्या पुऱ्या तेलामध्ये सोडल्यात तेवढ्या पुऱ्या मस्त अशा टम्म फुललेल्या आहेत. एखाद पुरी फुलली नाही तरीसुद्धा काही हरकत नाहीये, ती थोडीशी कोरडी झाली किंवा एका बाजूने जाड झाली की ती पुरी फुलली जात नाही. तर इथे पहा, इथे आपल्या बाकीच्या सगळ्या पाणीपुरीच्या पुऱ्या छान मस्त अशा टम्म फुललेल्या आहेत, रंगसुद्धा अगदी सुरेख आलाय. असा हा परफेक्ट रंग आला की संपूर्ण पाणीपुरीच्या पुऱ्या ज्या आहेत ते आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता संपूर्ण पुऱ्या किती सुंदर अशा बनवून तयार झालेल्या आहेत. राहिलेल्या बाकीच्या पुऱ्यासुद्धा अशाच पद्धतीने तळून घेऊया. एकूण एक पुरी मस्त अशी टम्म फुलून तयार होतात आणि मस्त अशा क्रिस्पी राहतात. याला तुम्ही महिनाभर स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. तर इथे पहा, इथे मी संपूर्ण पाणीपुरीच्या पुऱ्या ज्या आहेत ते तळून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता एक कप रव्यामध्ये ह्या एवढ्या सगळ्या पुऱ्या बनवून तयार होतात. कोणाला विश्वासही बसणार नाही की ह्या पुऱ्या आपण घरी बनवलेल्या आहेत. त्याही इतक्या मस्त टम्म फुललेल्या आणि क्रिस्पी बनवून तयार होतात ना.
तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी पाहिल्यानंतर ह्या पुऱ्या तुम्ही घरीच बनवाल ही माझी खात्रीच आहे. तर इथे आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. आता या पाणीपुरीसाठी मस्त असं चटपटीत पाणीपुरीचं पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे आपल्याला मुठभर कोथिंबीर घालायची आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर घालायची आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतली. कोथिंबीरच्या अर्ध्या प्रमाणामध्ये इथे आपल्याला पुदिन्याची पानं घालायची आहेत. लक्षात ठेवा, जेवढी आपण कोथिंबीर घेऊ त्याच्या अर्ध्या प्रमाणात पुदिना घ्यायचा आहे. पुदिना जर जास्त झाला तर त्याचा स्ट्रॉंग फ्लेवर पाणीपुरीला छान लागणार नाही. त्याचनंतर इथे मी एक इंच आलं घातलेले आहे, तीन हिरव्या मिरच्या घातल्यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये एक चमचा चाट मसाला, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा काळं मीठ आणि अर्धा चमचा साधं मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर अर्धी वाटी इथे मी चिंचेचं पाणी घातलेलं आहे. चिंच भिजत घातली, त्याचा छान असा चोळून कोळ काढून घेतला आणि तो अर्धा वाटी इथे आपल्याला घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चार ते पाच चमचे इथे मी गुळाची पावडर घातलेली आहे. पावडर घालतानाचा थोडासा व्हिडिओ स्किप झालाय, पण इथे मी चार ते पाच गुळाची पावडर घातली. आता हे आपण मिक्सरला छान अशी याची पेस्ट तयार करून घेऊया. पेस्ट अगदी बारीक तयार करून घ्यायची, म्हणजे खाताना दाताखाली येणार नाही. जाडसर असेल असं वाटलं तर तुम्ही ते चाळून सुद्धा घेऊ शकता. तर इथे पहा, इथे मी मिक्सरला छान असे हे वाटून घेतलेलं आहे. पाहू शकता अगदी छान अशी फाईन पावडर झालेली आहे. रंग सुद्धा अगदी सुरेख आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. एक ते दीड लिटर आपल्याला साधारण यामध्ये पाणी घालायचं आहे. या स्टेजला तुम्ही पाण्याची चव घेऊन बघू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही कमी जास्त वाटलं तर इथे तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर इथे पहा, इथे आपलं मस्त असं चटपटीत पाणीपुरीचं आंबट गोड तिखट असं हे पाणी बनून तयार झालेलं आहे. तर इथे मी याची चव चाखून बघली, अगदी परफेक्ट आहे. आता हे पाणी अगदी गाड्यावर दिसतं, तसं दिसण्यासाठी यामध्ये मी थोडीशी खारी बुंदी घालून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर यामध्ये बारीक चिरलेला कांदा सुद्धा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे पदार्थ यामध्ये घालू शकता. तर इथे आपलं मस्त असं चटपटीत पाणीपुरीचं पाणी बनून तयार झालेलं आहे. इतका मस्त सुगंध येतोय ना, काय सांगू. तर इथे आपले पाणीपुरीच्या पुऱ्या बनवून तयार झाल्या, पाणीपुरीचं पाणी बनवून तयार झालं. आता आपण यासाठी लागणारा रगडा सुद्धा तयार करून घेऊया. तर इथे आपलं मी जे सुरुवातीला कुकर लावला होता त्या कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या काढून कुकर गार करून घेतला आणि तुम्ही पाहू शकता इथे आपला रगडा अगदी परफेक्ट असा शिजून झालेला आहे. खूप जास्त गाळ सुद्धा करायचा नाही, हलकंसं मटारचे जे दाणे आहेत ते खडे खडे असायला हवे तर खाताना खूप छान लागतात. आता जो बटाटा आहे तो आपल्याला यामध्ये स्मॅश करून घ्यायचा आहे. हलके हलके थोडेसे मोठे मोठे कण सुद्धा बटाट्याचे ठेवायचे, म्हणजे ते खाताना खूप छान लागतात. तर आता हे आपण बटाटे आणि वाटाणे जे आहेत ते छान असं मॅश करून घेऊया आणि मॅश करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले सुद्धा ॲड करायचे आहेत. त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा इथे आपल्याला चाट मसाला घालायचा आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इथे आपल्याला जिरे पावडर घालायची आहे. हलकंसं इथे आपल्याला काळं मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये तुम्ही मीठ ॲड करू शकता. याची चव चाखून बघा, मीठ जर कमी वाटलं तरच ॲड करा, कारण सुरुवातीला आपण ह्यामध्ये मीठ ॲड केलं होतं.
त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये मी घातलेली आहे आणि एक वाटीभर इथे आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तिथे पहा इथे आपला मस्त असा चटपटीत रगडा बनवून तयार झालेला आहे. पण याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी, थोडंसं पातळ करण्यासाठी यामध्ये आपण पाणीपुरीचं पाणी घालणार आहोत. रगडा तयार करत असताना पाणीपुरीचंच पाणी घालायचं, इतर कुठलंही पाणी घालायचं नाही, म्हणजे पाणीपुरीचा संपूर्ण फ्लेवर त्या रगड्यामध्ये उतरतो आणि तो रगडा खायला खूप छान लागतो. तर इथे पहा इथे मी संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेतलं आणि आता हा रगडा आपल्याला एक चार ते पाच मिनिटे कमी गॅसवरती असाच रटरट शिजून घ्यायचा आहे. गरमागरम रगडा आणि मस्त असे चटपटीत पाणीपुरीचे पाणी, आहा इतकं सुंदर लागतं ना. आपण जेव्हा गाड्यावरची पाणीपुरी खातो तेव्हा ते चवीला तर खूप छान राहते, पण ते कशा पद्धतीने बनवतात हे आपल्याला माहिती नसतं. त्यासाठी अगदी हायजेनिक पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा. अगदी परफेक्ट बनवून तयार होते. एकदा का तुम्ही ही रेसिपी ट्राय केली का परत तुम्ही घरीच बनवाल ही माझी खात्री आहे. तर इथे पहा इथे मी चार ते पाच मिनिटे हा रगडा छान असा रटरट शिजून घेतलेला आहे. तर इथे आपला पाणीपुरीसाठी लागणारा रगडासुद्धा बनवून तयार झालेला आहे. तर इथे आपले संपूर्ण रेसिपी तयार झालेली आहे. तर आता हे आपण छान असं स्ट्रीट स्टाईल इथे तयार करून घेऊया, अरेंज करून घेऊया. तर इथे पहा इथे आपल्या पाणीपुरीच्या पुऱ्या, पाणीपुरीचं पाणी आणि रगडा संपूर्ण साहित्य मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. रगड्यावरती वरून आपण थोडासा बारीक चिरलेला कांदा घालूया, कोथिंबीर घालूया आणि शेवसुद्धा घालूया, म्हणजे दिसायला सुद्धा अगदी गाड्यावर असते ना अगदी तसंच दिसतं. तिथे पहा इथे आपली संपूर्ण डिटेल रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आणि आता ह्याची आपण अगदी स्ट्रीट स्टाईल प्लेटसुद्धा तयार करून घेऊया, म्हणजे खाताना सुद्धा अगदी गाड्यावर खातो तसाच फील येईल. तर इथे पहा इथे मी ह्या संपूर्ण पाणीपुरीच्या पुड्या ज्या आहेत ते अशा पद्धतीने तोडून अरेंज करून घेते. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. संपूर्ण पुऱ्या अतिशय छान अशा क्रिस्पी बनून तयार होतात. एक सुद्धा पुरी तुम्हाला अशी मऊ दिसणार नाही किंवा अशी फुलली नाही असं वाटणार नाही.
बोलू नको ना.
संपूर्ण पुऱ्या अगदी मस्त टम्म फुलून आणि क्रिस्पी बनून तयार होतात. तुम्ही याचा आवाज ऐकतच असाल. तर इथे पहा इथे मी संपूर्ण पाणीपुरीच्या पुऱ्या प्लेटमध्ये छान अशा अरेंज करून घेतल्या. आता यामध्ये आपल्याला रगडा घालायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये रगडा घालू शकता. इथे मी साधारण एक एक चमचा यामध्ये रगडा घालून घेते. काय मग दिसतंय ना अगदी पाणीपुरी गाड्यावर मिळते तशीच, दिसायलाच नाही पण चवीला सुद्धा अगदी तशीच लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. आता यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं आहे आणि मस्त असं चटपटीत पाणीपुरी खायला घ्यायचं आहे. आता थर्टी फर्स्ट सुद्धा आहे, थर्टी फर्स्टला सुद्धा तुम्ही पार्टीसाठी हा मेनू ॲड करू शकता.
याचं झाकण काढ बरं ते झाकण काढायचं पटकन काढ.
फक्त एक कप रव्यामध्ये ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. आदल्या दिवशी तुम्ही ह्या पुऱ्या बनवून ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी फक्त तुम्ही रगडा आणि पाणीपुरीचे पाणी तयार करायचं आहे.
ते कांद्याचं घे पटकन, घे अलीकड घे पटकन.
मस्त असं झटपट असा पाणीपुरीचा बेत बनवून तयार होतो. तुम्ही तुमच्या मुलांच्या बर्थडेला किंवा किटी पार्टीला सुद्धा हा बेत नक्की ट्राय करू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतो. सगळेजण तुम्हाला रेसिपी विचारल्याशिवाय जाणारच नाहीत.
ही मी तुम्हाला लिहून देते. तर इथे पहा, इथे आपली मस्त अशी पाणीपुरीची प्लेटसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता राहवत नाहीये, तर आता आपण मस्त असं पाणीपुरी खायला घेऊया, कारण पाणीपुरीचा वास जरी आला ना तर तोंडाला पाणी सुटतं. माझी तर ही पाणीपुरी खूप फेवरेट आहे. तुमची आहे की नाही ते कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण फायदेशीर आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. पुन्हा भेटू.